तिथले बरीचशी मंडळ ओळखतात आणि खूप फ्रेंड्स आहेत तिकडे चारकोप साईडला वगैरे, आपले कांदिवली, चारकोप, मालाड. तर जेव्हा ते दिसलं दृश्य ना, तेव्हा मी लाईव्ह होतो बऱ्याचशा मुलांच्या, म्हणजे असं हे इतकं विचित्र वाटत होतं की आपल्याच उत्सवांवरती बंदी का? आपण आपल्याच आपल्याच राज्यात आहोत, आपल्याच महाराष्ट्रात आहोत आणि आपल्याच उत्सवावरती बंदी. आणि तुम्हाला जर ती गोष्ट करायची होती तर तुम्ही गणपती बसायच्या 10 दिवस आधी का नाही केली? जानेवारीमध्ये का नाही तुम्ही मंडळाला नोटीस टाकल्या? जानेवारीमध्ये का नाही ओपन केली तुम्ही? बरोबर गणपती विसर्जनला निघाल्यावरती एक ज्याने ज्याने जी नोटीस काढली होती आणि जे भिकारी होते 10-12 जणं, ज्यांनी त्या गोष्टीवरती काम केलं होतं की ती केस परत रिओपन केली होती, त्यांना पण लाज नाही वाटली. देव तर कधी त्यांना माफ नाही करणार, पण आपलाच देव, आपल्याच हिंदू संस्कृतीतलं तुम्ही एखादी गोष्ट अशी बोलतात ना, एक लांछनास्पदच गोष्ट होती की तुम्ही मिरवणुका थांबवून गणपती परत त्यांच्या रिटर्न पाठवताय का? तर तुम्हाला तिथे POPचं प्रदूषण होत आहे. काय प्रदूषण होत असेल तुमच्या POPचं? का तुम्ही त्याच्यावरती आधी गोष्टीचा अभ्यास का नाही केला? करतायत ते तुम्ही आपल्या सणांवरती पण तुम्ही आदेश द्यायला लागलात, म्हणजे एवढ्या लेवलला की ज्या देवांमुळे आज आपण इथे उपलब्ध आहोत, तर त्याच देवांना तुम्ही अडवताय. तर बोलीन बापरे, BMCने गेल्या वर्षी की आजपर्यंत एवढं काम कधी फास्ट केलं नव्हतं, पण ते खड्डे मारायचं काम अर्ध्या दिवसात केलं होतं तेव्हा. मग हे तर खड्डे मारायची ताकद तुमची आहे. परत बोलीन मी, विसर्जनाची ताकद पण तुम्हाला दाखवून द्या ना लोकांना की आम्ही तराफे मोठ्या मोठ्या जहाजी बांधू शकतो, तराफे देऊ शकतो तुम्हाला, गणपती पाण्यात विसर्जन करू शकतो तुमच्या. ह्या पण तयाऱ्या दाखवा फास्टमध्ये, खूप चांगलं वाटेल लोकांना. त्यासाठी हा पर्याय नका ठेवू की POPमुळे प्रदूषण होत आहे म्हणून.